भगवद्गीता. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. भगवद्गीता कोणाची आहे? प्रत्यक्षात श्रीकृष्णांची आहे, त्या ईश्वराची आहे. बघा आता इथे कुरुवंशात म्हणजे कुरुक्षेत्रातलाच भाग आहे दिलेला आहे. काय सांगितलं? नंतर कुरुवंशातील वयोवृद्ध महापराक्रमी आणि सर्व योद्ध्यांमधील अग्रणी अशा भीष्मांनी मोठ्याने सिंहगर्जनेप्रमाणे आपला शंख वाजविला आणि यामुळे दुर्योधन काय झालं? आनंदित झाला. आता तो प्रत्यक्षात भीष्मदेव कोणाच्या बाजूने लढत होते? दुर्योधनाच्या बाजूने. पण सगळा आशीर्वाद कोणाच्या पाठीशी होता? पांडवांच्या पाठी होता. पण इथे दुर्योधनाला किती आनंद झाला एक शंख वाजवला म्हणून. बघा तात्पर्य काय दिलंय तर कुरुक्षेत्रातील पितामह आपला पौत्र दुर्योधन यांच्या अंतःकरणातील भाव समजू शकले. पितामहानी कोणाचा अंतःकरणातील? दुर्योधनाच्या. याच्याबद्दल असलेल्या स्वाभाविक प्रेमामुळे त्यांनी दुर्योधनाला उत्साहित करण्यासाठी मोठ्याने शंख वाजविला. दुर्योधन उत्साहित होण्यासाठी शंख वाजविला. शंख कधी वाजवला जातो? युद्धाची सुरुवात होते तेव्हा. हा आवाज त्यांच्या सिंहांसारख्या असणाऱ्या स्थितीला अनुरूपच होता. शंखध्वनीच्या संकेताने त्यांनी आपला पौत्र दुर्योधन याला सूचित केले की त्याला युद्धात विजयी होण्याची शक्यताच नाही, कारण विरुद्ध बाजूला स्वतः परमपुरुष भगवान श्रीकृष्ण आहेत, तरीसुद्धा युद्ध करणे हे त्यांचे कर्तव्य होते. यामध्ये ते कोणतीही कसर सोडणार नाही. बघा त्यांना प्रत्यक्षात माहिती होतं ज्या बाजूने श्रीकृष्ण होते त्या बाजूनेच विजयी होणार, हे कोणाला माहिती होतं? भीष्मांना. मग हे भीष्मांना माहीत होतं तरी पण त्यांनी दुर्योधन खुश राहावा म्हणजे दुर्योधन आनंदित राहावा म्हणून शंख वाजविला. पण त्यांना प्रत्यक्षात माहिती होतं की हा युद्ध दुर्योधन जिंकणार नाही, तर प्रत्यक्ष ज्या बाजूने भगवंत उभा आहे त्या बाजूनेच विजयी होणार, हे प्रत्यक्षात भीष्मांना माहीत होतं. पण कर्तव्य आयुष्यभर म्हटलं ना, आयुष्यभर दुर्योधनाला साथ दिली म्हणून दुर्योधनाच्या बाजूने ते युद्ध लढले, म्हणून तो कर्तव्य पार पाडलं त्यांनी.
तुम्हाला याच्यातून किती म्हणजे तुम्हाला असं काय वाटतं की भीष्मांनी कोणाची साथ द्यावी? नक्कीच सगळ्यांना वाटतं की भीष्मांनी धर्माची साथ द्यावी. प्रत्यक्ष श्रीकृष्णांना पण वाटत होता की भीष्मांनी पांडवांची साथ द्यावी, पण प्रत्यक्षात त्यांनी पांडवांची साथ दिलेली नाही. हा व्हिडिओ इथेच संपतो. तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच कमेंट, नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. अशाच मी भगवद्गीतेचं काय काय म्हणजे धार्मिक आहे, काय अधार्मिक आहे हे तुमच्या पुढे घेऊन येणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम, भारत माता की जय.